म्हसवड येथील श्रीमंत भैयासाहेब राजेमाने महाविद्यालयात रोजगार मेळावा संपन्न. फलटण एज्युकेशन सोसायटी फलटणच्या श्रीमंत भैयासाहेब राजेमाने महाविद्यालय म्हसवडचे placement cell, Mahaworker Training and Placement Solution Pune व श्रीमंत भैयासाहेब राजेमाने सामाजिक संस्था म्हसवड यांच्या संयुक्त विद्यमानानं आणि श्रीमंत विजयसिंह भोजराज राजेमाने यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भव्य रोजगार मेळावा महाविद्यालयात आयोजित करण्यात आला होता. या प्लेसमेंट ड्राईव्हमध्ये कोटक bank, HDFC bank, ICICI bank and Bajaj Finserv तसेच टाटा ऑटो कंपनी लिमिटेड पुणे आणि higher appliances India private limited तसेच पुणे येथील नामांकित कंपनीत नोकरीची संधी आणि बँकेत सेल्स एक्झिक्युटिव्ह पदावरती नोकरीची संधी तसेच प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे 12वी पास व कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असलेल्या 30 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. यावेळी फलटण एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग काउन्सिल सदस्य ॲडव्होकेट पृथ्वीराज राजेमाने, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर दीक्षित SG तसेच माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष पैलवान विलास रुपनवर, IQAC समन्वयक प्राध्यापक रणवरे DJ व आयोजक प्राध्यापक खताळ AB, प्राध्यापक डॉक्टर जाधव SS, प्राध्यापक तांबोळी NB, प्राध्यापक डॉक्टर भालके NS, Shri Attar IB उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.